नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews. Mahaenews मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू सुरू असतानाच आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपल्या या Mahaenews च्या माध्यमातून चर्चा करत असतो. आजही आपण अशाच काही राजकीय मुद्द्यांच्या बाबत चर्चा करणार आहोत. आपल्या आपल्या सोबत आहेत संपादक पत्रकार अधिकराव दिवे पाटील सर. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, निवडणुकीचा सगळा प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि दररोज नवनवीन काहीतरी घडतंय. एकंदरीतच बऱ्याचशा प्रश्नांना यावेळेस अशा उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित आहेत की नक्की शहरामध्ये काय परिस्थिती आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांचा प्रचाराचा नारळ फुटला. त्या स्वतः ते स्वतः उपस्थित होते शहरामध्ये. त्यांनी सभेमध्ये सुद्धा भाजप भाजपवरती हल्लाबोल केला. पत्रकार परिषदेतून पत्रकार परिषद घेऊनही भाजपवरती टीकास्त्र सोडलं. हे सगळं झाल्याच्या नंतर शहरामध्ये भाजप विरोधी एक वातावरण तयार करण्यात अजितदादा यशस्वी ठरले. पण त्यावरती भारतीय जनता पक्षाच्या वतीनं असं कुणी काही बोललं नाही किंवा त्याला ते चुकीचं आहे किंवा त्याला खोडून काढण्याचा प्रयत्न कुणी केला नाही. याबद्दल काय सांगाल?
आता याच्याकडं ही जी काही घडामोडी आहेत किंवा निवडणूक जशी सुरू झाली तसं भाजपच्या बाजूने असेल किंवा राष्ट्रवादीच्या बाजूने असेल किंबहुना महाविकास आघाडीच्या बाजूने असेल, त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केलाय की जो नैसर्गिक आहे.
केला. हम्म
मात्र अजित पवारांनी ज्या वेळेला चिखली, तळवडे या भागामध्ये सभा घेतली, प्रचाराचा नारळ फोडला, त्या सभांमध्ये अजित पवारांनी थेट भारतीय जनता पार्टीला स्थानिक पातळीवरती लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स झाली. प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा अजितदादांनी अख्खी यादी जी काय आरोपांची आहे ती वाचून दाखवली.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं सगळ्या वर्तमानपत्रामध्ये असेल, टीव्ही चॅनेल्सवरती असेल, की एक प्रकारे एक नॅरेटिव्ह होण्याचा प्रयत्न झाला.
हम्म
पण याच्या पाठीमागे जाऊन आपण विचार केला पाहिजे. ज्या दिवशी सुरुवातीला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची एक महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जावं लागेल की स्वबळावरती हे सगळे पक्ष महायुतीमध्ये जे आहेत ते लढतील, अशा प्रकारचं वातावरण होतं.
हम्म हम्म लढत.
पुण्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि त्यांनी घोषणा केली की मतांचं विभाजन होऊ नये याकरिता, आणि त्या मतांचं विभाजन जर झालं तर त्या विभाजनाचा फायदा भाजप विरोधी पक्षांना होऊ नये अशाकरिता आम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हा वेगळा लढेल आणि आम्ही स्वतंत्र स्वबळावर लढणार आहोत.
हम्म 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 हम्म
त्यावेळेला शिंदे सेनेबरोबर युती होईल किंवा नाही असंही काही निश्चित नव्हतं.
हम्म
ज्या वेळेला स्वबळाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली त्यावेळेला ती घोषणा सगळीकडे प्रसिद्ध झाली, पण त्यानंतरचं एक वाक्य खूप महत्वाचं होतं की महायुतीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत ते जरी स्वबळावरती लढले तरी सुद्धा एकमेकांना आरोप प्रत्यारोप करताना आपण महायुती धर्माच्या मर्यादा सांभाळल्या पाहिजेत.
हम्म. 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 पाहिजेत.
नेमकं या मुद्द्यावरती आपल्या प्रसारमाध्यम म्हणून त्याच्यावरती कुणाचं लक्ष गेलं नाही.
नाही.
त्यानंतर काय झालं, त्यानंतर यस, मैत्रीपूर्ण लढती हा संकेत त्यांनी दिला.
मैत्रीपुरतं लढत होणं अपेक्षित होतं, दिला होता. हम्म.
त्यानंतरच्या काळामध्ये काय झालं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशा प्रकारचं वातावरण झालं.
हम्म.
वातावरण झालं, चर्चा सुरू झाल्या, चर्चा सुरू झाल्या, भेटीगाठी सुरू झाल्या आणि तशी ती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले. उबाठा आणि काँग्रेस एका बाजूला पडले, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं उमेदवार देण्याचा प्रयत्न केला.
हम्म. बरोबर.
अखेर शेवटच्या क्षणापर्यंत शिवसेना शिंदे गट आणि भाजपा युती होईल असं अपेक्षित होतं, किंबहुना अनेक या ठिकाणी सत्तावीस जागा मागितलेत, अठ्ठावीस जागा मागितलेत, अशा प्रकारच्या बातम्या आपण वाचल्या.
हम्म. भाजपा. बरोबर.
आणि त्या वेळी ज्या वेळेला शिंदे गटाशी सुद्धा युती झाली नाही त्यानंतर एकदम सगळेच आपापल्या ताकदीनुसार लढणार अशा प्रकारचं एक चित्र स्पष्ट झालं.
हम्म. हम्म. हम्म.
आता भारतीय जनता पार्टीचा भूमिका काय असते की बाबा जे प्रदेशांनी सांगितलं ते खाली मंडलाध्यक्षांनी करायचं.
हम्म. करायचं.
फडणवीस हे त्यांचे महाराष्ट्रातले नेते सर्वोच्च, की ज्यांच्या संकेतानुसार निर्देशानुसार खाली काम केलं जातं.
बरोबर.
त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, ते ज्या पद्धतीनं संघटनात्मक पातळीवरती सूचना करतात त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीतले नेते पदाधिकारी खाली काम करतात.
हम्म. बरोबर. काम करत.
अजितदादांनी ज्या वेळेला पत्रकार परिषदेमध्ये आरोपांची यादी वाचून दाखवली, आक्षेपांची यादी वाचून दाखवली, त्याला उत्तर देण्यासाठी रवींद्र चव्हाण ज्या वेळेला इथं आले
हम्म.
भक्ती शक्ती शिल्पाच्या त्या ठिकाणी, त्या ठिकाणी झालेल्या प्रचाराच्या शुभारंभाच्या या मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांना स्पष्ट शब्दात उत्तर दिलं.
बरोबर. हम्म. हम्म.
ते उत्तर काय होतं की म्हणजे पुण्यात ते पहिल्यांदा बोलले, पुण्यात एक कार्यक्रम झाला, त्याच्यात सांगितलं की अजित पवारांनी पहिले खुद के गिरेबान में झांक के देखना चाहिए.
हम्म. हम्म. बरोबर. झाक के देखो. बरोबर. हा.
आणि इथं आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की तुम्ही जर आम्ही जर तुमच्या गोष्टी काढायला लागलो तर तुमची अडचण होईल, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म. हम्म.
जर आता प्रदेशाध्यक्षांनी जर अशा प्रकारचं वक्तव्य केले तर भारतीय जनता पार्टीमध्ये स्थानिक पातळीवर मग शहराध्यक्ष असतील, निवडणूक प्रमुख असतील, त्यानंतर आमदार असतील, त्यांनी बोलण्याला काही अर्थ राहत नाही.
हम्म. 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 हम्म.
किंबहुना एका ठिकाणी कुठेतरी बातमी आली होती की महेश लांडगेंनी त्याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे होतं, तर महेश लांडगेंनी त्याला परत प्रत्युत्तर सांगितलं की बाबा आमचे प्रदेशाध्यक्ष त्यावरती भाष्य करतील.
बरोबर.
भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी याच्यावरती राष्ट्रवादीवरती किंवा अजित पवारांवरती थेट बोलत नाही. त्याचं मूळ कारण असं आहे की राज्यामध्ये महायुती आहे आणि त्या महायुतीचा जो तीन घटक पक्ष एकत्र झालेले आहेत बलाढ्य, ते जर दुभंगले तर राज्यातली राजकीय स्थिती अस्थिर होईल आणि त्याचं कारण कुणाला व्हायचं नाही, म्हणजे माझ्यामुळे झालं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. या हम्म. माझ्या पक्षामुळे झालं.
समजा समजा उदाहरणार्थ इथं निवडणूक प्रमुख शंकर जगताप बोलले किंवा स्वभावाप्रमाणे महेश लांडगे आक्रमक आहेत, ते आक्रमक आहेत, ते लगेच त्याच्यावर रिॲक्ट झाले, तर त्याचे परिणाम राज्यातल्या महायुतीवरती येऊ नयेत आणि तिथं परत पक्षश्रेष्ठींना त्याचं उत्तर द्यावं लागू नये म्हणून स्थानिक पातळीवरती महायुतीच्या संदर्भामध्ये जो काही गालबोट लागेल अशा प्रकारचं वक्तव्य कोणीही करत नाही.
हम्म. हम्म. येऊ नये. हम्म. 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 नाही. हम्म.
ती जबाबदारी त्यांनी कोणाकडे दिली आहे? प्रदेशाध्यक्षांच्याकडे दिलेली आहे.
प्रदेशाध्यक्ष, प्रदेश प्रदेश लेवलला हम्म.
असं एकूण माझं निरीक्षण आहे. कारण जर का आता इथून जर स्फोट झाला आणि स्थानिक पातळीवर वादविवादाचं वातावरण निर्माण झालं तर ती ठिणगी राज्यात दिसणार आहे.
हम्म. हम्म.
कारण पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई खालोखाल तितकंच भारतीय जनता पार्टी असो किंवा राष्ट्रवादीसाठी असो हे महत्वपूर्ण महानगरपालिका आहेत.
हम्म. मग सर मला एक सांगा, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी या समंजसपणाने ज्या ज्या पद्धतीने तुम्ही संकेत दाखवताय, सांगताय की अशा पद्धतीने घडलं असावं, मग अजितदादांनी ज्यावेळेस हे आरोप केले त्यावेळेस त्यांनी बेछूटपणे अगदी दोन हजार सतराच्या नंतर कशी महानगरपालिका कर्जबाजारी झाली वगैरे वगैरे त्यांनी सविस्तर ते मांडले आरोप आणि भारतीय जनता पार्टीवरती कठोर शब्दामध्ये टीका केली.
हम्म हम्म.
नक्की भाजपाच्या सत्ता काळामध्ये म्हणजे दोन हजार चौदा साली राज्यात सत्ता आली, देशात सत्ता आली, सतरा साली महानगरपालिकेवर ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सत्तेत आली त्या सतरा पासून आजपर्यंतच्या काळामध्ये भाजपाने नक्कीच कामं केली आहेत का? म्हणजे अजितदादांच्या एकूण सर्व प्रश्न उपस्थित करण्यामध्ये किती दम आहे, नक्की त्यामध्ये काही तथ्य आहेत का? तुमचं निरीक्षण काय सांगतं?
बघा, म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो की अजितदादांनी पत्रकार परिषदेमध्ये जर असा प्रश्न उपस्थित केला आहे की बाबा दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि त्यानंतर प्रशासकीय काळ, तर एक गोष्ट पिंपरी चिंचवडच्या स्थानिक नागरिक असतील किंवा मतदार असतील त्यांच्यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे, म्हणजे वस्तुस्थिती आहे की सतराला ज्या वेळेला महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन झाली त्यानंतर एकोणीसला राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला होता आणि त्या महाविकास आघाडीचा सत्ताकाळ साधारण अडीच वर्षांचा होता.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
महाविकास आघाडीच्या सत्ता काळामधल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब राहिलेले आहेत, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार राहिलेले आहेत.
बरोबर. बरोबर.
त्या महाविकास आघाडीचं शिवसेनेमध्ये फूट पडली आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि त्यानंतर महायुतीचं जे सरकार स्थापन झालं शिंदे साहेबांच्या सोबत, त्यानंतर एक वर्षभराचा काळ सोडला तर मग परत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली आणि ते भाजपसोबत गेले.
हम्म. कोसळलं होतं. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर.
महायुतीच्या काळामध्ये सुद्धा मधला एक वर्षभराचा काळ सोडता महायुतीच्या काळामध्ये सुद्धा अजित पवारच मुख्यमंत्री राहिले, उपमुख्यमंत्री राहिले, पालकमंत्री राहिले.
हम्म. बरोबर. पालकमंत्री.
त्यामुळे प्रशासक काळातली जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी म्हणजे जर कामं झाली नसतील आणि त्याच्यामध्ये जर का अनागोंदी झालं आहे अशा प्रकारचा दावा होत असेल तर त्याची एक बोट जर भारतीय जनता पार्टीकडे जात असेल तर दुसरं बोट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जाणार आहे, कारण हे दोन्ही पक्ष सत्तेतलेच आहेत ना.
हम्म. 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 बरोबर आहे, बरोबर.
आणि पालकमंत्री म्हणून पिंपरी चिंचवड महापालिका काय तर पुणे जिल्ह्यावर ज्यांचं वर्चस्व होतं ते अजितदादाच आहेत ना.
मंत्रीपद म्हणून हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कामं झाली नसतील असा जर दावा असेल तर त्याला जबाबदार भाजप पण आहे आणि राष्ट्रवादी.
हम्म. म्हणजे सत्तेत असताना अजितदादांनी शहराकडे लक्ष दिलं नाही. जर अजितदादा म्हणतायत त्या आरोपांमध्ये तथ्य असेल तर मग त्याला तेवढे जबाबदार स्वतः अजितदादा सुद्धा आहेत असं तुमचं एकंदरीत.
अजितदादांचे आरोप पाहता आणि त्यावरती भारतीय जनता पार्टीची संयमी भूमिका पाहता माझं असं व्यक्तिगत निरीक्षण आहे की अजितदादा विरोधकांची स्पेस सगळी कव्हर करतायत आणि विरोधकांचा विरोधकांना स्पेसच ठेवत नाहीत आणि त्याचा फायदा इनडायरेक्टली राष्ट्रवादीला येतोय आणि इनडायरेक्टली भारतीय जनता पार्टीला पण होतोय.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. भारतीय जनता पार्टीलाही होतोय. सर, मला एक सांगा, हे सगळं होण्याच्या आधी निवडणुकी जशी सुरू झाली तसं शहरामध्ये फोडाफोडीचं बरंचसं राजकारण झालं. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षामध्ये कुठे आपल्याला उमेदवारी मिळेल अशा पद्धतीने अनेक जणांनी विविध पक्षप्रवेश केले. तर या सर्व फोडाफोडीमध्ये भारतीय जनता पार्टी असा पक्ष होता की ज्यामध्ये सर्वात जास्त इन्कमिंग झाली आणि चांगले चांगले मातब्बर नेते की जे अजितदादांच्या पक्षाबरोबर पूर्वीपार पूर्वापारपासून काम करत आलेले आहेत, असे नेते, असे नगरसेवक, पदाधिकारी भाजपात आले. पण या सर्व इन्कमिंगमुळे काही निष्ठावंत नाराज झाले. त्यांनी अनेकांनी त्यापैकी सोशल मीडियामध्ये किंवा विविध माध्यमांमध्ये आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली. तर नक्की ह्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? म्हणजे नवीन येणाऱ्यांना उमेदवारी द्यायची आणि जुन्या निष्ठावंतावरती अन्याय करायचा, भाजपाची नीती काय सांगते?
ही भाजपाची नीती आहे. आपण काय आहे की प्रसारमाध्यम म्हणून किंवा बहुतांशी पत्रकारांचा एक अडचणीचा विषय काय आहे की ते पाठीमागं काय झालं त्याचा अंदाजच घेत नाहीत.
हम्म. हम्म.
आता तुम्ही मला सांगा की ज्या वेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली नव्हती, एकोणीसशे नव्याण्णव ला स्थापना झाली, त्याच्या अगोदर असं ही सगळी मंडळी राष्ट्रवादीची कशात मध्ये होते?
हम्म.
काँग्रेसमध्ये होते.
काँग्रेसमध्ये होते, बरोबर.
राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर पिंपरी चिंचवडमध्ये ज्या वेळेला दोन हजार दोन दोन हजार तीन ला ज्या वेळेला पिंपरी चिंचवडमध्ये पाय रोवायला सुरुवात केली राष्ट्रवादीनी, तर अख्खी काँग्रेस फोडून आणली होती.
हम्म. हम्म.
म्हणजे आजचे जे माझे हा आजचे जे विरोधी पक्ष नेते जे हनुमंत गावडे साहेब आहेत ते एकेकाळी रामकृष्ण मोरेंचे राईट हँड होते आणि रामकृष्ण मोरेंचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठं प्रस्थ होतं त्या काळात आणि ते सगळं भाऊसाहेब भोईर सुद्धा मूळचे काँग्रेसचेच होते.
राष्ट्र काँग्रेसचे नेते निकटवर्ती होते, बरोबर. हम्म. हम्म. काँग्रेसचेच काँग्रेसचे.
मग ही सगळी मंडळी ज्यावेळेला राष्ट्रवादीत आली ती काँग्रेस फोडूनच राष्ट्रवादी झाले होते.
हम्म, हम्म.
किंबहुना दोन हजार सतराला ज्या वेळेला भाऊसाहेब भोईरांचा पराभव झाला निवडणुकीमध्ये, त्यावेळेला भाऊसाहेबांना स्वीकृत नगरसेवकपदी संधी दिली, ती त्यांनी सात का काहीतरी आठ त्यावेळेला नगरसेवक ते काँग्रेसचे घेऊन राष्ट्रवादीत प्रवेश केला होता.
हम्म. हम्म. अच्छा.
आता दोन हजार आपण सतरा त्याच्या अगोदरचा विचार करतोय, फार काही नाही, विधानसभा निवडणुकीच्या वेळेचा विचार करा.
बरोबर. हम्म.
राष्ट्रवादीचे त्यावेळेचे इथले शहराध्यक्ष अजित गव्हाणे साहेबांनी विधानसभा निवडणुकीला तुतारी गटात प्रवेश केला, तुतारीच्या चिन्हावरती निवडणूक लढवली, ती निवडणूक त्यांच्याकडून पराभूत झाली.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि त्यानंतर आता पुन्हा म्हणजे ही सगळी महायुतीमध्ये होती हा, लोकसभेला ही सगळी महायुतीचं काम केलं आणि विधानसभेला तुतारी गटात गेले, तुतारी गटातून परत अजितदादांकडे आले आणि अजितदादांकडे आले त्यावेळेला वीस बावीस नगरसेवक गेले, या बातम्या आपणच लावलेल्या आहेत.
हम्म. सगळे महायुतीचं एकत्र काम केलं. परत अजितदादांच्या पक्षात. हो, बरोबर.
म्हणजे वीस बावीस नगरसेवक अजितदादांच्या कडून फुटले आणि अजित अजित पवार गट संपुष्टात आला, अशा प्रकारच्या बातम्या आपण लोकांनी आपल्या मीडियातल्या काही लोकांनी कव्हर केलेल्या आहेत.
<chuckles> जवळपास संपुष्टात आलं. हम्म. बरोबर.
आणि मग त्यानंतर ती फुटाफूट नव्हती का? भाजपने केलेली फुटाफूट पण तितकीच गंभीर आहे, राष्ट्रवादीने केलेली फुटाफूट पण तितकीच गंभीर आहे. मग एक गोष्ट सांगतो, आता एक सांगवीचं एक उदाहरण आहे.
हम्म.
अमित पारसनीस नावाचे एक गृहस्थ आहेत, ते लक्ष्मण जगतापांपासून शंकर जगतापांपर्यंत एकदम कट्टर जगताप कुटुंबियांचे कट्टर होते.
हम्म. हम्म. हम्म.
भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी सातत्यानं काम केले.
हम्म.
त्या ठिकाणी प्रशांत शितोळे हे राष्ट्रवादीतून आता भारतीय जनता पार्टीत ज्यांनी प्रवेश केला त्यांच्यामुळे त्यांचं सीट तिकीट कापलं गेलं.
हम्म. अच्छा.
मग त्यांनी आता काहीतरी अपक्ष अर्ज ठेवलेला आहे.
हम्म.
मला सांगा, ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी एखाद्या व्यक्तीला पक्षामध्ये घेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एखाद्या पक्षाला प्रवेश देते तर त्या ठिकाणी काम करणाऱ्या निष्ठावंताला त्याचा बळी द्यावा लागतो, त्याचा त्याग द्यावा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
पुण्यामध्ये तुम्ही विचार करा, पुण्यामध्ये जर का ते बालवडकर प्रकरण जे आहे त्या बालवडकरांना तिकीट दिलं तर तिथे एक निष्ठावान काम करणारा माणूस होता, त्याला त्या महिलेवर तिकीट, महिला महिला आरक्षणामध्ये तिकीट घ्या अशा प्रकारचं सांगण्यात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
हे राष्ट्रवादीनेच केलं ना.
बरोबर. हम्म.
आणि मग भाजपा असो किंवा राष्ट्रवादी असो, ज्या वेळेला तुम्ही इन्कमिंग करता त्यावेळेला जे तुमच्या पक्षामध्ये असतात त्या एखाद्या निष्ठावंतावर तुम्ही अन्याय करता, हे निश्चित ठरलेलं असतं.
हम्म. हम्म.
त्याला पक्ष म्हणून बघायला नाही पाहिजे, तर त्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी किती निष्ठा ठेवायची हे हे ओळखून काम केलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
हम्म. काम केलं पाहिजे. खरं तर म्हणजे महायुतीमध्ये सर्व पक्ष आहेत राज्याच्या पातळीवरती.
पण अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मग असे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार घ्यावे लागतात आणि त्या पद्धतीनेच आपल्या शहरामध्ये सुद्धा झाल्याचं एकंदरीत दिसून येते. पण यातून आणखी एक प्रश्न असा समोर येतो सर की महायुतीमध्ये सुद्धा महायुतीत असताना मग अशा पद्धतीचे आरोप, अगदी आता आजपासून निवडणुकीला आणखी आठ दहा दिवस आहेत मतदानाला, तर एवढ्या सुरुवातीला प्रचाराच्या सुरुवातीलाच एवढे थेटपणे आरोप केलेले भारतीय जनता पार्टीवरती अजितदादांनी, तर याकडे तुम्ही कसं पाहता? महायुतीमध्ये अशा म्हणजे ज्यावेळेस ठरलंय किंवा ज्यावेळेस बोललं जातंय मैत्रीपूर्ण निवडणुकांना सामोरं जाऊ आणि राज्यातील सत्ता अबाधित राहील आणि सर्व गोष्टी व्यवस्थित राहतील याकडे लक्ष देऊ, तर मग अशा पद्धतीने टोकाला जाऊन आरोप करणं कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
योग्य म्हणण्यापेक्षा वस्तुस्थितीला धरून काय आहे, कारण जर राष्ट्रवादीला जर का विरोधी भाजप विरोधी गट म्हणून जर का स्पेस कॅरी करायची असेल तर राष्ट्रवादीला भारतीय जनता पार्टीवर बोलल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म
आणि मग भारतीय जनता पार्टी त्याच्यावरती गप्प का आहे? का तर आपण जर स्थानिक पातळीवरती काय बोललो आणि त्याचा परिणाम जर महायुतीवरती झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, हा मुद्दा आहे.
हम्म हम्म
तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पिंपरी चिंचवड आता जी महापालिका निवडणूक होते याच्यामध्ये एक गोष्ट प्रसारमाध्यमांनी खूप जाणीवपूर्वक लक्षात घेतली पाहिजे की जी गावकी भावकीचा जो वाद होते ना ते खूप कमी प्रमाणात झालेत.
हम्म
मग इकडं भोसरी मतदारसंघामधले महेश लांडगे असतील किंवा पलीकडं तुमचे <clears throat> Shankar Jagtap असतील चिंचवडचे, त्यांनी त्या त्या गावा त्या त्या मतदारसंघामध्ये गावकी भावकीचे वाद कमी करायचा प्रयत्न केलाय.
हम्म हम्म हम्म
उदाहरणार्थ रवी लांडगेंच्या प्रभागामध्ये रवी लांडगे बिनविरोध झाले.
बिनविरोध झाले.
तुम्ही दिघीमध्ये जा, गाव गायकवाड कुटुंब एकत्रितपणे त्यांनी निर्णय घेतला, तिथं फटाफूट झाली नाही.
बरोबर झाली नाही.
पलीकडं बोपखेलच्या ठिकाणी जी काही इच्छुक होते तिथं गावकी भावकी त्यांना पण एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हम्म
इकडे चरोलीमध्ये मोठ्या प्रमाणावर जिथं बंडखोरी होईल अशी अपेक्षा होती त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टी किंबहुना महेश लांडगेंनी त्या ठिकाणी गावकी भावकी जपण्याचा प्रयत्न केला आणि एक चांगला संदेश दिला.
हो हम्म हम्म
जशी स्थानिक पातळीवरती गावकी भावकी महत्वाची आहे तशी राज्य पातळीवरती महायुतीमधले हे सगळे गावकी भावकीच आहे ना हे अप्रत्यक्षपणे.
बरोबर. हा हम्म अप्रत्यक्ष.
मग ती गावकी भावकी जर एक ठेवायची असेल तर ती तिथं कुटुंब प्रमुख म्हणून कोणी काम करतंय तर देवेंद्रजी फडणवीस करतायत.
हम्म हम्म देवेंद्रजी फडणवीस करतात.
आणि मग ही गावकी भावकी त्यांच्यासमोर कोण काय बोलणार नाही.
हम्म
तुम्ही लक्षात घ्या, जर एकनाथ शिंदे साहेब असू देत किंवा अजितदादा असू देत, ते देवेंद्र फडणवीसांवर काय बोलत नाहीत, ते भाजप म्हणतात, भाजप व्यक्तिशः काहीच बोलत नाही.
हम्म हो हो व्यक्तीचे आरोप करत नाही.
म्हणजे काय आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो.
<laughs>
आणि हे सगळं जे विरोधकांची जी मी पुन्हा सांगतोय सर की विरोधकांची स्पेस कमी करण्यासाठी त्यांना स्पेसच द्यायची नाही म्हणून हे ठरवून करतात ते, बाकी काही नाही.
जागा द्यायची नाही विरोधकांना विरोध करण्यासाठी. <laughs> सर, पण या सगळ्याकडे एकंदरीत ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस आरोप ज्या पद्धतीने अजितदादांनी केले त्यावरती प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब चव्हाणांनी त्याला उत्तर सुद्धा दिलं, सडेतोडपणे दिलं. आणि एकूणच भारतीय जनता पार्टीने केलेले गेल्या दोन हजार सतरा ते आतापर्यंतच्या काळामध्ये केलेली विकास कामं हीच पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आता जो प्रचार चालू आहे त्यामध्ये विकासाच्या मुद्द्यावरती ते लोकांसमोर येताना दिसत आहेत. अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनही जर ते असे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावरती जर लोकांसमोर आले असते किंवा लोकांसमोर त्यांनी ते मुद्दे मांडले तर एक चांगली मैत्रीपूर्ण लढत होईल आणि नागरिकांपर्यंतही हा मेसेज जाईल की बाबा पण दोन हजार सतरा पूर्वी अजितदादांच्या सत्ता काळामध्ये कोणकोणते मोठमोठे प्रोजेक्ट शहरामध्ये आले किंवा मोठमोठी विकास कामं झाली आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात कोणती कामं झाली, कम्पेअर ते करू शकतील मतदार, असं नाही वाटत?
नक्कीच करणार. पंचवीस वर्ष मला वाटतंय अजितदादांची इथे एक हत्ती सत्ता होती आणि मधला जर अडीच वर्षाचा काळ सोडला तर भारतीय जनता पार्टीकडे पाच वर्ष या शहराची सत्ता राहिलेली आहे.
हम्म
मग त्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी असेल त्यांनी काय विकास कामे केली आणि पंचवीस वर्षामध्ये अजितदादांच्या राष्ट्र अजितदादांच्या माध्यमातून काय विकास कामे झाली याचा लेखाजोखा होईल.
हम्म हम्म हम्म
भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर कामं झाली नाही असं आपण म्हणता येणार नाही त्रयस्थपणे.
हम्म हम्म
तर मला सांगा की जर का शास्तीकरासारखा एक मुद्दा होता जो लागू झाला राष्ट्रवादीच्या काळात, सोडवला भाजपच्या काळात.
हम्म हम्म बरोबर.
पाणी पुरवठ्याचा विषय होता, आंध्रा भामाचं आरक्षण जे रद्द झालं, आरक्षणाचा कोटा जो आहे तो रद्द झाला राष्ट्रवादीच्या काळात, तो कोटा मंजूर करून घेऊन त्यातल्या पहिल्या टप्प्याचं पाणी सुरू झालं भाजपच्या काळात भाजपच्या काळात.
अनेक दिवस प्रलंबित होतो. हम्म हम्म शंभर एम एल डी पाणी आलं समाविष्ट गावाला.
आपल्या पिंपरी चिंचवड शहराला पोलीस आयुक्तालय असावं स्वतंत्र, मंजूर किंवा प्रस्ताव होता राष्ट्रवादीच्या काळात, पण प्रत्यक्ष उभारणी झाली, चालू झालं, कार्यवाही चालू झाली पोलीस आयुक्तालयाची भाजप भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये.
हम्म हम्म हम्म
तुम्ही मला सांगा, आपल्या शहराचा जो कचऱ्याचा प्रश्न होता, जो वर्षानुवर्ष कचरा साठवला जात होता, त्या म्हणजे मोशी म्हणजे कचरा डेपोची मोशी अशा प्रकारचं त्याचं वातावरण होतं.
हम्म बरोबर
त्या ठिकाणी तो कचरा डेपोवरती वेस्ट टू एनर्जी प्रस्तावित झाला कधी? राष्ट्रवादीच्या काळात. तो चालू झाला कुणाच्या काळात?
बरोबर. भारतीय जनता पार्टीच्या काळात.
भाजपच्या काळामध्ये झाला. तुम्हाला आज जे समाविष्ट गावं आहेत, एकोणीसशे सत्त्याण्णव साली समाविष्ट झालेली गावं, त्या गावांमध्ये मला वाटतं आपण वीस वर्ष झालं या शहरामध्ये तुम्ही स्वतः राहताय.
हम्म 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 हम्म
पूर्वी जी समाविष्ट गावांची परिस्थिती होती, अगदी चिखलातून वाट काढून जावं लागत होती, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म बरोबर बरोबर.
ती बदलली कुणाच्या काळात? आता ह्या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये बदलली.
भारतीय जनता पार्टीचे. हम्म रस्ते सुसज्ज झाले सर्व.
रस्ते सुसज्ज झाले, लोकसंख्याचा फार अगदी प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढलेली असताना सुद्धा जी काही उपलब्ध सोयी सुविधा आहेत त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करून देण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
आता त्या भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये मला सांगा, आज आपल्याकडे वीज समस्या, उद्योजक प्रचंड हैराण आहेत वीज समस्यांमुळे.
हम्म हम्म हम्म
मला सांगा, पंचवीस वर्ष ज्या वेळेला राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेला वीज वीज यंत्रणा सक्षम करण्यासाठी जर प्रॉपर काम झालं असतं तर भारतीय जनता पार्टीला किंबहुना इथल्या स्थानिक नेत्यांना लोकांच्या समोर जायची गरज लागली नसती, आरोपाची गरजच लागली नसती.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
ऊर्जा मंत्री सुद्धा अजितदादा राहिलेले आहेत, त्यांच्या काळात जर ही मंजूर झाली असती तर ह्यांना लोकांनी मतच मतच दिली नसती.
हम्म. हम्म. बरोबर.
किंबहुना या सगळ्या गोष्टीमध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, महायुतीच्या काळामध्ये आम्ही चांगली कामं केली हे राष्ट्रवादीच्या लोकांनी सांगितलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
आणि नेमकं उलट होते की अजितदादांसारखा एवढा राज्याचं नेतृत्व करणारा नेता, त्यांना जी चुकीच्या पद्धतीने स्क्रिप्ट दिली जाते त्याच्यावरती ते बोलतात, ज्याच्यातून त्याला काही फळ लागणार नाही.
हम्म. हम्म.
ती जरी बीजे रोयली त्याला फळ लागणार नाही.
हम्म. हम्म.
तुम्हाला मी विश्वासाने सांगतो की जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सगळं एकदम स्वच्छ कारभार आहे का, मुळीच नसेल, मुळीच नसेल, मी पुन्हा सांगतोय की मुळीच नसेल, पण आतापर्यंत जे काही इथले कथित चाणक्य किंवा रणनीतिकार होते किंवा पत्रपंडित होते त्यांना एकही आरोप कागदोपत्री सिद्ध करता आला नाही.
हम्म. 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 हम्म.
ज्या डीपी वरून, टीपी वरून किंवा कत्तलखान्याच्या मुद्द्यावरून आरोपाची झोड उठवण्याचा प्रयत्न केला जातो त्या रद्द सुद्धा त्यांच्याच काळात झाल्या ना.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा होते.
हम्म.
अजितदादांच्या राष्ट्रवादीनं हे सांगायला पाहिजे की बाबा आम्ही विरोध केला म्हणून हा रद्द झाला.
हम्म. बरोबर.
म्हणजे आपण एका एकाच ह्याच्यामध्ये सत्तेमध्ये बसणार आणि चांगलं केलंय जे गोष्टी तर त्याचं क्रेडिट घेणार आणि ज्या गोष्टी चुकीच्या वाटतायत त्याच्यासाठी आपण शेजारच्याच माणसाला दोष देणार, जो या सत्तेमध्ये एकत्र आहे आपण, तर ती गोष्ट सर्वसामान्य पिंपरी चिंचवडकरांना पटणारी नाही.
सत्तेमध्ये बसणार. हम्म. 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 सर मला एक सांगा, पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार सतराला भाजपची सत्ता आली, पण समाविष्ट गावांमध्ये आता आम्ही Mahaenews च्या माध्यमातून जो ग्राउंड रिपोर्ट आणि या सध्या समाविष्ट गावांमध्ये आम्ही फिरतोय तर तिथल्या नागरिकांशी संवाद साधल्यावर एक गोष्ट लक्षात येते की दोन हजार सतराच्या नंतरच्या काळामध्ये आणि त्या पूर्वीच्या काळामध्ये हा पूर्वी दोन हजार सतराच्या पूर्वी या सर्व समाविष्ट गावांच्या सर्व सुखसुविधांकडे कुठल्याही सरकारनं महानगरपालिकेनं असं लक्ष द्यायला हवं त्या पद्धतीने दिलं नाही. म्हणजे दोन हजार सत्त्याण्णव ला गावं समाविष्ट झाली, त्यानंतर दोन हजार सतरा उजाडावं लागलं या सर्व गावांना रस्ते, पाणी, वीज या सर्व मूलभूत सुविधा मिळण्यासाठी. मग नक्की हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सत्तेच्या काळामधलं हे अपयश होतं?
अपयश म्हणण्यापेक्षा स्थानिक पातळीवरती असलेल्या नेतृत्वाची इच्छाशक्ती.
हम्म.
पूर्वी जर तुम्ही बघितलं तर आपलं शहर जे आहे ना ते हवेली मतदारसंघामध्ये होतं.
हम्म. हम्म.
हवेली मतदारसंघाचं तुम्ही पाठीमागची पानं जर चाळून बघितली, जर ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, आता तुम्ही समजा वीस वर्ष झालं या शहरामध्ये तुम्ही कामकाज करताय, पत्रकारिता करताय.
हम्म.
पूर्वी ज्या वेळेला या नेतृत्वानी काम करायचे ते ते कुणाच्या तरी सल्ल्याने, म्हणजे ते नेता सांगे आणि स्थानिक नेता त्याच्यावरती कार्यवाही करे, अशा प्रकारचं वातावरण होतं.
हम्म. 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 हम्म.
मला सांगा, हवेली मतदारसंघाचं ज्या वेळेला पिंपरी चिंचवडचे ते विभाजन झालं आणि मग भोसरी म्हणा, पिंपरी म्हणा, चिंचवड म्हणा, असे स्वतंत्र साधारण दोन हजार नऊचा विषय असेल, हे स्वतंत्र झालं आणि तीन मतदारसंघ झाले.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर ज्या शहरातल्या नेतृत्वांनी ज्या वेळेला पाठपुरावा केलेलं, विधानसभेमध्ये एखादा मोठा पाठपुरावा अपवाद असेल, पण आत्ता जे आपल्या पिढीमध्ये आहेत ज्यांना आपण पाहू शकतो, बोलू शकतो, त्या लोकांनी काही एखादा मुद्दा मांडलेला तुम्ही पाहिलाय का?
हम्म. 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 हम्म.
त्याच्या नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला या समस्या हळूहळू त्याचं स्वरूप गंभीर व्हायला लागलं, लोक त्याच्यावरती रिॲक्ट व्हायला लागले की आम्हाला तुम्ही महापालिकेमध्ये घेतलं पण आमच्या सोयी सुविधांचं काय?
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेला लोकांमधून ज्या वेळेला हा विषय समोर आला त्यावेळेला लोकांनी नेतृत्वात बदल केला आणि जे नेतृत्व नवीन उदयाला आलं, मग ते चिंचवडमध्ये असो किंवा भोसरीमध्ये असो, त्या नेतृत्वाने बरोबर ती जी नस आहे, लाईन आहे, ती लाईन पकडली आणि समाविष्ट गावांचा विकास मी करणार आहे म्हणून मला मत द्या अशा प्रकारचं अपील केली.
हम्म. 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 बरोबर. लाईन पकडली ती पकडली. हम्म. हम्म.
त्याला लोकांनी प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादानंतरच्या काळामध्ये समाविष्ट गावांचा विकास हा मुद्दा निवडणुकीचा अजेंडा ठरला.
प्रतिसाद दिला. हम्म.
आणि त्या म्हणून म्हणून महेश लांडगे असतील किंवा त्या चिंचवडमधले लक्ष्मण जगताप असतील, त्यानंतर आता अश्विनीताई आणि शंकर जगताप असतील, त्यांनी बघा समाविष्ट गावातल्या डेव्हलपमेंटला वाव कुठं आहे तर समाविष्ट गावांमध्ये.
हम्म. बरोबर.
आणि सगळे जे नवीन मोठे प्रोजेक्ट आलेत ते कुठे आलेत?
मोठ- समाविष्ट गावांचा परिचय.
समाविष्ट गावांमध्ये आले. त्याचं त्यांनी ते टायमिंग साधलं आणि म्हणून दोन हजार सतरा नंतर समाविष्ट गावांना खऱ्या अर्थानं विकासाला चालना मिळाली.
हम्म. हम्म.
सर, मी तुम्हाला अधोरेखित करून सांगतो, त्यावेळेला मी एका वर्तमानपत्राचा आवृत्ती प्रमुख होतो.
हम्म. हम्म.
तर पहिल्या वेळेला आज जे लोक राष्ट्रवादीमधून उमेदवार आहेत त्यावेळेला ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते आणि पहिल्या स्टँडिंगच्या पहिल्या टर्ममध्ये त्यांनी जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयांची कामं समाविष्ट गावांच्या विकासासाठीची नियोजित केली होती.
हम्म. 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 अरे वा.
ते आज राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे.
आणि आणि हा म्हणजे गमतीचा भाग असा की हेच उमेदवार आता म्हणतात की भारतीय जनता पार्टीच्या काळात काय झालं.
हम्म.
मुद्दा हा कुणाच्या काळात काय झालं हा आपण पत्रकार म्हणून ज्या वेळेला त्रयस्थपणे त्या गोष्टीकडे बघतो त्यावेळेला ह्या डोळ्यासमोर झालेले, मी स्वतः त्या बातमीचं हेडिंग असं केलं होतं की समाविष्ट गावांच्या विकासाचं सीमोल्लंघन.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि सर तुम्हाला सांगतो की त्यानंतर खऱ्या अर्थानं समाविष्ट गावांच्या विकासाला बळ मिळालं. त्यामुळे आता राजकीय सोयीसाठी आरोप प्रत्यारोप हे राजकीय नेत्यांना शोभतात.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्यासारख्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी मला वाटतं या सगळ्या गोष्टींकडे त्रयस्थपणेच बघितलं पाहिजे.
खरंच अ, विविध वेगवेगळ्या मुद्द्यांवरती तुम्ही अ, सविस्तर मांडणी केलीत. एक पत्रकार म्हणून, एक जाणकार म्हणून तुम्ही शहरातल्या वेगवेगळ्या गोष्टी आणि अ, वस्तुस्थिती जी आहे ती तुम्ही अ, आपल्या अ, प्रेक्षकांपर्यंत मांडण्याचा तुम्ही प्रयत्न केला. आपलं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत राहा Mahaenews.